चार गावां तरी ना द्यायचं ते.
अरे चार गाव चालत आणतील घरी आमचे पोर. सांग दोन फोन केला ते घेऊन देईन दोन दोघांना शंभर मला फोन करायचं.
तुमचा बी काय पण करा मला. या काय
इकडे बघ.
अरे बाबा एवढा आता काय प्रेमापोटी.
वाढदिवसाचे तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका Vicky Shelke, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सकाळ सकाळ चाललो आहे बँकमध्ये आणि त्याच्यानंतर जायचे गाडी सर्व्हिसिंगला टाकायला आपली स्कूटी. झाला आता बँकेतलं काम, आता निघतोच थेट आपली गाडी सर्व्हिसिंगला. ऑइल चेंजचा मेसेज आले, बोललो लवकरच करून घ्यावा. काय बारा का तेरा हजाराची सर्व्हिसिंग तीच करून घेतो. जातो आता, लावलेला फोन ये करतो शेट आहेच तुमच्यासाठी अवेलेबल. जाता आता करून घेतं. आणलं आता सर्व्हिसिंगला, त्याला मला ट्रायल करून येतावा सगळा समजेल काय. याला बरं राहून द्या असंच, यो कुणालाच नाही दिसत. नीट नाही रे बाबा. आता रॅपिडो वाला बुक जातो, पण याला लई टाइम दिसतो. अरे बाबा अजून पाच मिनिटं ये बाबा, लवकर झटाझट घरी जायचे. चलो रैपिडो वाला भी आ गया, अभी चलो डायरेक्ट घर पे, टू व्हीलर लेके निकलने का भी बाहर. रैपिडो आ गया तो अभी किसी को बुलाने की टेंशन नहीं, मेरे को लेके आने के लिए. रैपिडो बुक करने का और सीधा घर पे भागने का रे. जात आहे आता सारांश भाईला स्कूलमध्ये घेऊन. पूर्ण सगळी कामं फायनल झालेली आहेत. आता फक्त एकच काम राहिले, सारांश भाईला स्कूलमध्ये घेऊन जाण्यासाठी. जात जरा हँडसम होऊनच जायला पाहिजे ना भावसानू. चाललो आता आमच्या सारांश भाईला स्कूलमध्ये घेऊन. सारांश भाई खूप खुश दिसतोय, मैत्रीण येणार वाटतं सारांश भाईची, तेव्हाच एवढा खुश दिसतोय. त्याला केस पण कापायला द्यायला लागेल, पण त्याला टाइमच नाही भेटत. स्कूलमधनं सहा वाजता आला का लगेच सात वाजता निघतो भाऊ आमचा क्लासला जाण्यासाठी. म्हणून चाललो आता बँकेत गेलतो, सारस्वत बँकेत. पावसानं ही सारस्वत बँक मला एवढी आवडते ना का एकच नंबर. गेलो का विक्की इकडे ये, विक्की हे कर विक्की. खरोखर याच बँकेत अकाउंट काढा पनवेलला कोण असेल तर नक्कीच भावांनो, खूप चांगली बँक आहे ती. झाले गाडी वगैरे घेऊन सारंग भाईला पण आणलं, पण बाई बाई टाकला लगेच. अंकल घरी घरी जायचं, चल बरं जायचं घरीच तर जायचे आपल्याला. आज दिवसभर झोपूनच होतो, कायच काम धंदा नव्हता भावसानो, लय कंटाळा आलाय, काय सांगू तुम्हाला, एवढा कंटाळा आले का. सनो आशूभाईच्या बड्डेची बॅनरबाजी झाली ना चालू, नात करती का आशूभाईचा कसं का अजून दाखवतो बघा, आदय बघा, बघतच राहा. आशूभाईच्या वाढदिवसानिमित्त फुल बॅनरबाजी चालू आहे. असं काय म्हणतय. अजून पण आपला फॅमिलीचा लावलेला आहे नालामध्ये. जरा पिक्चर बघायला गेलतो भावसानो, एकच नंबर वाव, एकदम असा दिल खुशवाला पिक्चर होता.
आशुबाई, ओनली आशुबाई गा छावलेला आहे आधे गावामध्ये. आता मग दिसत नसेल, मी नसेल दिसत. हा, कसं काय आलेलो आहे घरी, आता जातो आणि झोपतो. वाजले ते एक, झोपाला दोन, तरी सकाळी आठ वाजता उठायलाच लागणार. चला bye bye, good night guys, भेटू उद्या सकाळी. गुड मॉर्निंग गाईज, आता चाललोय पनवेलला, कारण की तेवीस डिसे सॉरी तेरा डिसेंबर आपल्या आशू भायाचा वाढदिवस आहे, आपल्या आशू भाऊचा. तर तेच छोटी मोठी म्हणजे फटाके, दुसरं काय नाही. बघू उद्याचा काय आयोजन नियोजन येतं आशूभाईचा, ते तिकडंच त्याच्या जवळच गेल्यावर समजेल कसं काय येतं. फटाके वगैरे आणले, कवबीवर टाकून आलं, टेन्शन नाही. ते कवरावी तशी आणले, नुसतं तुटतान बस या फोल शेवणला तर असं वाटतं फेकून द्यावं कुठेतरी, एवढं कवर त्याचं तुटतान. जाता आता जाऊन झोपतो थोडा. चाललो आता केक सांगायला. या जे काय ते कानन बिच्चू ते निघतच नाही.
अरे मी
अरे बाबा, आमची पण होणार आहे लग्न.
मी काय त्याच्या ह्याची नाही लागली.
आम्ही तर माझे तर दोन दोन फोन आहे आणि मी तर फोन ठेवायलाच ना लावणार तिला. व्यस्तच राहा सांगेन तुला, कायम माझ्यासोबत व्यस्तच राहा. यांचा मी फोन उचलाल तवा मी मोका ठेका नाही मोका.
हा, पण मी आता दुकानावर आणि मी गाणी ऐकतच येतं पण
अरे गप र कोट्या, माझे जर बायकोला अंग दोन फोन गेला ते घेऊन देईन दोन, दोघांना शंभर मला फोन करायचं नाही.
तुमचा तुम्ही काय पण करा म्हणा काय,
याला यांचा फोन उचलाला मी तवा मोका ठेका नाही.
आम्ही पण मोकाट नाही तुला फोन करायला आता लगीन झालं.
तू बघ र मग बस बायचानच देवाच्या कृपेन मला कुठे जमू दे, मग तुला दाखवतो काच का.
तुला चार गावां तरी ना द्यायचं ते.
अरे चार गाव चालत आणतील घरी आमचे पोर. आपली एकदम फेवरेट स्टिकी चॉकलेट आणि आशुबाईसाठी हा केक घेतोय.
अरे बाई, इथं मोठा पण आहे.
कुठे या यो परात नको, चीज केकचा परात हे आमच्या बाबूला आवडतात.
परात घ्यायचा का? चीज केक
आणि हे म्हणा बघ कसं आता काय बा ना लगीन झाल्यावर हे सगळं एक एक नेल रोज रात्री खायला.
मॅकरून. अरे मी खातच नाही असताना.
अरे गप, नंतर सगळा खायशील की नाही. मला हे लय आवडतंय, ते लय आवडतंय.
घरी जा बरं, इथं नाही.
<laughs> बघा काय बोलतो वहिनी हो, घरी जा सगळा घरशी घेऊन या याच्या चिरीवर.
हा ते बरोबर आहे.
हा सगळा चिरीव याच्या घरशी घेऊन या.
दाखवून ठेवू काय काय
हे बघ, आणि कधी आलं बायचान्स तुम्ही तर मला ही स्टिकी चॉकलेट नक्कीच घ्या हो का, मी घ्यायला येणार येशीवर. यो करतो म्हणा नको मग भाई, एकट्यानेच खाली मला लय आवडतं, एकच नंबर. तू ठेवायचं कुठं तुमचे ते का? आल्यावर आता ताल्यावर आशुबाईला केक. आशुबाई आता आदर काकडे.
भाईसाठी.
आशुबाईचे एकदम आवडते ब्रँड मगरमच्छ. आपली पण भाई मगरमच्छ पहिला लोबो होता का, ब्लॅक आड आणि मगरमच्छ. आणि गॅसवाले आलेत, गॅसवाले गॅस घेऊन आलेत, पण इथं खूप थंडी आहे भयंकरवाली, तर त्यांचा गॅस काय कामाचा नाही.
मग मी म्हणून ना तुझ्यासारखी अशी जॉर्डन दिसली मग मी घेतली पण आणि माझ्या बॅगचे ला लावली, दोन दोन घेतलेली.
हो, हे फटाके काय आणले?
हा, मोठी वाली.
केस लागेल. अरे पिटो काहीतरी गरम तरी होईल. लाव ह्यो.
फटाके फटाके.
सतू लाव रे इथं.
आणणार आहे.
हा? अनार बिनार लाव.
ये तो लय भयंकर वाला असा <laughs> ऐसा वाला आणणार आहे तो.
माहिती तो गणपती लावतो ना. लाव, चल ठेव खाली.
इथं ठेव. हा, बस झाला. हा हम्म. बघ, लहान व्हायचं आता, लगीन करत. अरे ते कांडे अख्ख्या सांडवले.
मी मी कधी फटाका लावी पण नाही ना, आता तोंड बिन झाला.
बाबू साईडला रे.
ये इथं. ही मध्ये
दिवाळी ग दिवाळी, फुसका आहे आयटम. अरे होय खरं ना, वाशी विशील.
बर्थडे.
जा जा तिथं जा, उडी मारतो त्याच्यावर.
Birthday to you, happy birthday to you,
Happy birthday.
dear Ashu. मामाच्या
Birthday to you. Photo काढ रे यांचा मस्त.
लाजते नुसती.
हा माझा फोटो काढतो. ए इकडे बघ,
या काय
इकडे बघ, माझे बघ. अरे ते आग लावायचं. फटाक्याची आतिषबाजी खूप लवकर ये, लय फटाफट पेटल्यान. हा कार नाही. आशुबाईसाठी आपण गिफ्ट आणलेले आहेत. ती माचीस फेक राजा.
दे तू तर काहीतरीच करत. चल तिकडे जा पटकन जा.
अरे आपण काय एवढा तू काय करतोय? लहान पोरांचं खेळ खेळतोय.
आता तू पण असं ठेवते काय? हा
चला. टा टा टा.
ए वर बाजूला तू पण केक खायचा आले.
आशुबाईसाठी आपण गिफ्ट आणले. इकडे आण, इकडे उधर आहे.
हलका ना तू मजबूत आहे म्हणून सांगते.
हा फोटो घे बाबा. वाढदिवसाचे तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता काय प्रेमापोटी.
घे बाईचा बर्थडे सेलिब्रेशन करून झालेला आहे.